नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल कक्षा श्रीमंतीच्या वर. आज आपण जाणून घेणार आहोत आर्थिक मंदी म्हणजे काय आणि ती आपल्या दैनंदिन जीवनावरती कशी परिणाम करते. सर्वप्रथम आपण आर्थिक मंदी म्हणजे काय हे समजावून घेऊ. तर आर्थिक मंदी म्हणजे अर्थव्यवस्थेतील मंद गती किंवा घसरण होय. जेव्हा देशातील उत्पन्न, रोजगार, गुंतवणूक आणि बाजार व्यवहार कमी होतात तेव्हा त्या स्थितीला आर्थिक मंदी म्हणतात. मंदी येताना अनेक आर्थिक घटकांवर एकत्रितपणे प्रभाव टाकतात, जसे की उत्पादन आणि व्यापाराची गती मंदावते, बेरोजगारी वाढते, लोकांची खरेदी करण्याची क्षमता कमी होते, गुंतवणुकीतील घट होते, कंपन्यांचे नुकसान आणि बंद होण्याची शक्यता इथे दाट होते. दुसरं, आर्थिक मंदी कशी ओळखता येते? तर आर्थिक मंदी ओळखण्यासाठी काही प्रमुख संकेत असतात. ते म्हणजे जीडीपी म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पन्न घटते, बेरोजगारी वाढते आणि नवीन नोकऱ्या मिळणे कठीण होते. स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होते, बँकांमधील कर्ज वाटप मंदावते आणि व्याजदर वाढतात. महागाई म्हणजेच इन्फ्लेशन किंवा चलनवाढ कमी होते किंवा नकारात्मक होते. जेव्हा सलग सहा महिने किंवा त्याहून अधिक काळ जीडीपी वाढीचा दर कमी राहतो तेव्हा अर्थतज्ञ मंदी जाहीर करतात. तिसरं, मंदी येण्याची कारणे कोणती असतात? तर आर्थिक मंदी होण्यामागे अनेक कारणे असतात. तर त्यातील काही महत्वाची कारणे आता आपण समजून घेणार आहोत. मागणी आणि पुरवठ्यातील असंतुलन. जर लोकांकडे खर्च करण्यासाठी पुरेसा पैसा नसेल तर बाजारातील मागणी कमी होते, त्यामुळे उत्पन्न घटते आणि मंदी निर्माण होते. दुसरं, व्याजदर आणि बँकिंग संकट. बँका कर्ज देणे कमी करतात आणि जास्त व्याजदर आकारतात, ज्यामुळे कंपन्यांना व्यवसाय वाढवणे अधिकच कठीण होऊन बसते. तिसरं, शेअर बाजारातील घसरण. मोठ्या प्रमाणावर शेअर मार्केट कोसळल्याने गुंतवणूकदारांचे आत्मविश्वास ढासळतो आणि त्याचा परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होतो. चौथं, जागतिक आर्थिक संकट. एका मोठ्या देशात आर्थिक मंदी आली तर त्याचा परिणाम जागतिक बाजारपेठेवरतीही होतो. पाचवं, नैसर्गिक आपत्ती आणि युद्ध सदृश परिस्थिती. कोरोना महामारी सारख्या घटनांमुळे जागतिक स्तरावर मंदी निर्माण होऊ शकत होती. चौथा महत्वाचा पॉइंट आहे, आर्थिक मंदीतून बाहेर पडण्याचे उपाय काय?
मंदीमधून बाहेर पडण्यासाठी सरकार आणि नागरिक दोघांनीही काही उपाय करणे गरजेचे असते. सर्वप्रथम सरकारने काय उपाय केले पाहिजेत हे आपण पाहूया. तर व्याजदर कमी करून लोकांना कर्ज देण्यास प्रोत्साहन दिले जाते. मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा उपलब्ध करून जेणे करून रोजगार वाढेल याचे प्रयत्न केले जातात. कर सवलती देऊन व्यावसायिकांना मदत केली जाते. सामान्य नागरिकांसाठी उपाय काय असतात? तर फालतू खर्च टाळा, बचत वाढवा, नोकरी किंवा व्यवसायात विविधता आणा, एकाच स्रोतावर अवलंबून राहू नका. गुंतवणुकीसाठी सुरक्षित पर्याय निवडा, जसे की सोने, सरकारी बॉन्ड्स, म्युच्युअल फंड इत्यादी. तर मित्रांनो, आर्थिक मंदी हा काळ तात्पुरता असतो, पण त्यासाठी योग्य आर्थिक नियोजन करणे महत्वाचे असते. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? कमेंटमध्ये विचार तुमचे नक्की कळवा मला. शिवाय व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. कक्षा श्रीमंतीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन उपयुक्त आर्थिक ज्ञान मिळवा. धन्यवाद.